थांबू शकत नाही, त्यामुळे भूक लागले. डेंजर व्हेज पास्ता आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर आज रविवारचा दिवस आहे आणि आज युनायटेड kukshet माझ्या ग्रुपचा आज प्लॅन ठरलेला आहे. कुठेतरी जायचं आहे, परत चिंध्रण म्हणून या लोकेशनवर जायचं आहे. माहीत नाही, ते सुद्धा आज नवीनच आहे लोकेशन. आणि आज सर्व मुलं थांबल्यात मला. माझं एक कामसुद्धा आहे, तो मी काम फटाफट करून फ्रेश होऊन लगेच तुमच्यासमोर येतो. धन्यवाद. हां, फटाफट ब्रेकफास्ट करतो आणि माझं एक लेक्चर आहे MBAचा, छोटासा 10 मिनिटाचाच लेक्चर आहे, तो फटाफट अटेंड करून घेतो मी मोकला आणि मग जायला मोकला मी. सगळी पोरं मला थांबल्यान, मला कौशी फोन करताना ते की ये लवकर ये लवकर. तर मी आता त्यांच्याजवळ पोचत आहे मी आता आणि भरपूर मला त्यांच्या शिव्या खायला लागणार आहेत. kukshet गावात आलेलो आहे मी. पोरांचा फोन येतात, कौशी येतस कौशी येतस. तर मी आता त्यांना बरं मी पोचलो. ही बघा सगळी रेडी झालेली आहे. ही बघा, everyone is ready to go. ओहो सौरभ बाय, तयार झालास का?
आलो आलोच, लवकर ये, लवकर गाडी लाव, गाडी लाव. इकडनं जय मल्हार मधून तुला थाली घेऊया आपण. ओके, चला चला.
हा बेस्ट बाई बघा, 300 रुपये दिला कॉन्ट्री, पण वसूल झाला पाहिजे.
अरे
बघ, एक पनीर भुर्जी, एक भेंडी फ्राय आणि चपाती आम्हाला भेटला पाहिजे.
गाईस, यांनी ते नाही ते नाही, मला तर वाटतंय तुम्ही जेव्हापासून ब्लॉगिंग चालू केले, झोपताना पण तो फोन घेऊनच झोपतो.
काय भाई सवयच लागले, माझा यो हात वरतीच असतो नेहमी. बघू तेव्हा यो आता असं करून झोपतो मी.
सौरभ, तुला पैसे दे. देव देव, पैसा निकालो. ओ पैसा दे घे भाई.
सौरभ जरा भावेशने पबजीचा पॅन का आणले?
अरे भाई, एवढ्याशा पॅन मध्ये काय होल पॅन
अंडा तळायला आणले का पबजी खेळायला आणले?
अरे मोठा नाही मग घरी जेवतच कसं? हा, लादीवर फ्राय करतो. महाबळेश्वरला नाही चाललो.
पोरा फुल एक्सायटेड आहेत भाई, फुल एक्सायटेड आहेत पोरा. त्यासाठी आमची एक गाडी पुढे गेलेली आहे आणि एक गाडी आणखीन एक गाडी ती आमच्या मागून येत आहे. आणि क्लायमेट खूप छान आहे, खूप सुंदर क्लायमेट झालेलं आहे. जस्ट चिंध्रण गाऊन पोहोचलोय, बघू शकता तिकडे चिंध्रण. चल चल, आम्ही आता स्पॉट एक्सप्लोर करतोय, म्हणजे जिकडे आम्ही जेवणाला वगैरे बसू शकतो. थोडा चांगला स्पॉट शोधतोय आता, बघूया. पहिला आम्ही यायचो तिकडे पूर्ण गाव खेळ टाईप होता, पूर्ण चिखल होता इकडे. आता पूर्ण शहर झाले, आता पूर्ण डेव्हलप झालंय. मी आता जी जागा आम्ही ठरवलेली तिकडं आम्ही आलोय, पण पाण्याचा फ्लो एवढा आहे की इकडे आम्ही रिस्क घेऊ शकत नाही.
काय तुझा झोपडा दिसलेला आहे, झोपडा.
कुठे झोपडा आहे?
तो बघ तिकडं.
झोपडा आहे, पण तिकडे आपल्याला जेवता नाही येणार आहे, ते पर्सनली party करत असतील.
माणसं आहेत.
पाण्याला भरपूर प्रेशर आहे, रिस्क घेऊ शकत नाही, खेचून नेणार आहे. या गावात स्पीड ब्रेकरच एवढे आहेत का माझी गाडी पूर्ण लागते. आणि दोन्ही साईडला बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला पूर्ण घरं आहेत, गावाखेड्यासारखी घरं आहेत पूर्ण.
आलू घ्या, आलू घ्या, तुझ्या आहे, तुझ्या साईडला घे.
ठीक आहे रे. सगळी पोरं एक्सायटेड आहेत स्पॉट आम्ही ठरवण्यासाठी. आता बघू कोणाला स्पॉट आवडतो. भाई काय झालं, स्पॉट आवडला नाही वाटतं मुलांना, मुलांना स्पॉट आवडला नाही वाटतं. काय झालं सौरभ?
हा स्पॉट खूप खतरनाक स्पॉट आहे. थांबा जरा, मला चष्मा घालून द्या.
पाय तिथे जाणार नाही.
आता मी बोलतो. हा स्पॉट खूप खतरनाक आहे. मला वाटतं इथं आपल्या जीवाचा धोका होऊ शकतो आणि मी हा होऊन देणार नाही, म्हणून आपण युटर्न मारायचा आहे. काय बोलता?
भाई काय आजचा प्लॅन काय फ्लॉप आहे वाटतं आपला भाई. काय आता वाजले भाई 3:30 वाजले, अजून काय ठरवत नाही तुमचा.
फ्लॉप नाही भाई, जसं सौरभ माता तसं काय फ्लॉप नाही. तू तर गप या.
अत्यंत धोकादायक वळणावर तुम्ही आणलेले आहे आम्हाला, अत्यंत धोकादायक.
मला पण लढ येणार नाही.
तर तुम्हाला सांगण्यात मला खूप दुःख होतंय का आम्ही परत ही जागा कॅन्सल केलेली आहे. आता दुसरी एक जागा शोधतोय आम्ही.
ब्लॉगर
हॅलो
ब्लॉगर दादा की जय.
भाई, आम्हाला जागाच नाही भेटत यार. आम्ही आहे ना लेफ्ट मारला, पण आम्हाला भाई एवढा पाण्याला फ्लो आहे ना, या बसूच शकत नाही. जाम आता मला, आता मी कोणाला थांबू शकत नाही, जामच भूक लागले. डेंजर व्हेज पास्ता आहे. सगळी पोरा आमचे आलेले आहेत.
अजून माझी बॅग आहे,
संकेत कडो, Saurabh Mhatre body builder as usual.
हुसन तेरा तोबा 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 तोबा. माझ्यासाठी तर टोपी पडली रे.
हा हो ना, टोपी थांब थांब.
गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही लोकेशन.
ॲडव्हेंचर तर आता भरपूर होणार आहे, कारण आम्हाला त्या साईडला जायचं आहे.
फायनली स्पॉट भेटलेला आहे आम्हाला.
नदी क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे आम्हाला. अभी ॲडव्हेंचर में तो मजा आने वाला है.
You missed it.
गेली गेली, लावली लावली.
You missed that.
So okay, come on guys, we have to go now because we have wasted our time. पाऊस भरपूर डेंजर आहे, रिस्क पण आहे थोडी, कारण आता थोडा ॲडव्हेंचर आहे. आता पाहू शकता तुम्ही, इकडे आम्हाला रस्ता क्रॉस करून जायला लागेल पाण्यातून. आणि बघू शकता इकडे फॅमिलीज वगैरे भरपूर आहेत. त्यांना पाठवले परत सामान आणायला, कारण नंतर एकदा रस्ता क्रॉस केल्यावर परत गाडी जाता येणार नाही. आम्हाला नदी क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे, पण आम्हाला रस्ता काय भेटत नाही, म्हणून आम्ही नवीन रस्ता शोधतो आहोत. हा तर अजून सुंदर असा नजारा दिसतोय. पाण्यात चाललोय.
तुम्हाला माहितीच आहे, आम्ही जिकडे जातो तिकडे जागा एक्सप्लोर करतो. एक्सप्लोर करता करता मला एक चांगला स्पॉट भेटला आणि तिकडे माझी खूप चांगली व्हिडिओ आली.
तरसती है निगाहें मेरी, तकती है राहें तेरी, चाहिए पनाह तेरी। ये कैसे मैं बताऊं तुझे, सोती नहीं आंखें मेरी, कटती नहीं रात मेरी।
तर गाईज, ज्या व्ह्यूसाठी आम्ही एवढा वेळ फिरत होतो आणि तो शेवटी व्ह्यू आम्हाला सापडलाच. आम्ही दुसऱ्या ठिकाणी बसलेलो, कारण इकडे पहिला लोकं होती आणि आता लोकं गेल्यानंतर हा जो व्ह्यू आहे ना, हा एकदम खतरनाक व्ह्यू आहे.
घरी परत येताना माझा फोन बंद झाला, त्याच्यामुळे मला शॉर्ट्स घेता आले नाही.
तर गाईज, I hope video तुम्हाला सर्वांना आवडले असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.